तर आता मी बनवत आहे बटाट्याची भाजी. तर बटाटा कट करून घेतलेला आहे, इथे एक कांदा कट करून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची, अद्रक, कोथिंबीर, लसूण हे बारीक करून घेतलेलं आहे. छान अशा पुऱ्या बनवलेल्या आहेत मस्त. पुऱ्यासोबत खाण्यासाठी खीर बनवलेली आहे, खीर आणि श्रीखंड पण आणलेला आहे. शेंगदाणे टाकलेले आहेत, मोहरी. तर पुऱ्या तळल्यामुळं तेल असं दिसत आहे. मोहरी टाकली, जिरे टाकलेले आहे. आणि कांदा, हळद टाकलेली आहे. हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे पण टाकून घेतलेलं आहे तेलामध्ये. बटाटा टाकलेला आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे यामध्ये टाकलेला आहे आणि उगाच थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणि आता ही बटाट्याची भाजी शिजवून घ्यायची छान, एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. सुक्की भाजी बनवायची आहे बटाट्याची. गरम मसाला टाकत आहे थोडासा. मस्त छान अशी बटाट्याची भाजी लागते, एकदा करून पाहते. तर छान अशी भाजी, थोडीशी कोथिंबीर टाकून घेते यामध्ये. तर आज असं तळले शेव ते तळल्यामुळे कढई कशी झाली पाहू शकता. तर बटाटा आपला शिजलेला आहे पाहू शकता. आता यामध्ये ना कोथिंबीर टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. या बटाट्याची भाजी पुरी खायला.